अनुराधा, ओके, फळ्यावर मी एक संख्या लिहिलेली आहे, त्या संख्येचं वाचन करशील?
हो.
चल कर मोठ्या आवाजात.
एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लाख, दशलाख, कोटी, दशकोटी, अब्ज, दशअब्ज, खर्व, निखर्व, पद्म, महापद्म, शंकू, जलाधिशंकू, पारद, महापारद, धून, महाधून, पाच अक्षौहिणी.
Very good. मनस्वी, आता तू वाचन करायचे त्या लिहिलेल्या संख्येचं, करशील का?
हो.
चल कर बरं.
एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लाख, दशलाख, कोटी, दशकोटी, अब्ज, दशाब्ज, खर्व, निखर्व, पद्म, महापद्म, शंकू, जलाधिशंकू, पारद, महापारद, धून, महाधून, अश्वहिनी.
आता मला संख्या सांग किती झाली ती बघ बरं, लिहिलेली संख्या सांग किती आहे.
3 अश्वहिनी 40,000.
3 अश्वहिनी 40,000. Very good.